आज हिंदुस्थानामध्ये बेकारांची संख्या जास्त आहे. मध्यंतरी एक देश जगातली एक संघटना आहे, तिचं नाव I L O, International Labour Organisation. आणि या ऑर्गनायझेशनने जगामध्ये बेकारी किती आहे आणि कुठं आहे याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून एक अहवाल सादर केला. त्यांचा अहवाल असं म्हणतो की भारतामध्ये जे शंभर मुलं शाळा कॉलेजमधून बाहेर पडतात त्यातले सत्याऐंशी मुलं ही बेकार आहेत. सत्याऐंशी टक्के तरुण पिढी ज्या देशात आज बेकार आहे त्या देशाचा प्रधानमंत्री या तरुणांच्या भवितव्याचा विचार करत असेल तर सत्तेवर बसण्याचा त्यांचा अधिकार किती आहे हा जर एखाद्या तरुणाने प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर हे त्यांना द्यावं लागणार.